नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सगळ्यात मोठे व्हिलन ठरले ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. भाजपच्या विरोधामध्ये मराठा समाज आहे असं चित्र अवघ्या महाराष्ट्रामध्ये तयार झालं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला मोठा फटका बसला आणि त्यानंतर आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस तोंडावरती असताना देवेंद्र फडणवीसांनी केलेलं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ऐंशी टक्के मराठा हा हिंदुत्ववादी आहे आणि त्यामुळे हा मराठा भाजप सोबतच राहणार आणि भाजपलाच मतदान करणार. खरं तर भाजपने सुरुवातीपासूनच ही निवडणूक कुठेतरी धर्माच्या नावावरती आणि हिंदुत्ववादाच्या नावावरती नेलेली आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा नारा या महाराष्ट्रामध्ये भाजपने दिलेला आहे. एकूणच खुद्द देशाचे पंतप्रधान देखील महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी प्रचार करताना आपल्याला दिसत आहे. पण खरंच मराठा समाज हा हिंदुत्ववादी आहे का? ऐंशी टक्के मराठा खरंच भाजपसोबत राहणार का? की मराठा समाजाची ओळख काही वेगळी आहे? हे सगळं समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर देशाचं राज्याचं राजकारण हे विकास, शिक्षण, रोजगार, महिला सुरक्षितता या सगळ्या गोष्टींवरती होणं अपेक्षित होतं. कारण मागील दहा वर्षामध्ये म्हणा किंवा मागील सत्तर वर्षांमध्ये म्हणा, महाराष्ट्राचा विकास हा त्या प्रमाणामध्ये झाला नाही ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकारला टॅक्स देतो. परंतु महाराष्ट्राच्या निवडणुका म्हटलं की विकास, रोजगार, महिला हे सगळे प्रश्न मागे पडतात आणि ऐनवेळी येतो तो म्हणजे जातीयवाद आणि धर्मवाद. भाजपने यावेळेला क्लिअर क्लिअर धर्मवाद ही भूमिका घेतलेली आहे. याआधीही धर्मवाद हा असायचा, परंतु त्या धर्मवादासोबत एक राष्ट्रवाद जोडलेला असायचा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा धर्मवाद असा प्रचार केलेला होता, परंतु त्या धर्मवादाला किनार ही राष्ट्रवादाची होती आणि त्यामुळे मराठा समाज हा कुठेतरी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाशी जोडलेला होता. आता नेमकं मराठा समाजाचा स्वभाव काय आहे तो आपण सुरुवातीपासून समजून घेऊ. मराठा समाज फक्त हिंदुत्ववादी आहे का, की मराठा समाजाला हिंदुत्ववाद सोडून काहीतरी जास्त प्रिय आहे? तर मित्रांनो, आपण जर इतिहासाचा धांडोळा जर घ्यायला सुरुवात केली तर मराठा समाज हा सगळ्यात पहिले राष्ट्रहितवाद जोपासणारा समाज आहे. या भारतामध्ये कित्येक शासकांनी आक्रमण केले, परंतु या सगळ्या आक्रमकांना सडेतोड उत्तर देणारा या भारतातील सगळ्यात पहिला समाज हा मराठा समाज आहे. त्यामुळे हिंदुत्ववाद की राष्ट्रहितवाद या दोन गोष्टींचा जर आपण जर विचार केला तर येणारे शासक हे मुस्लिम होते, इस्लाम राजवट ते या देशामध्ये घेऊन येत होते आणि त्यांना विरोध करणारा मराठा होता. म्हणून मराठा हिंदुत्ववादी जर त्या काळानुसार जर आज ठरवला गेला तर तो तसा ठरणार नाही, कारण मराठा हा मुस्लिमांच्या विरोधामध्ये नव्हता तर देशाला लुटणाऱ्यांच्या विरोधात होता.
त्यामुळे मराठ्यांचं राष्ट्रहितवाद हे आजच्या काळामध्ये हिंदुत्ववाद म्हणून लोकांना पटवून देण्याचा प्रकार मागील काही वर्षांपासून किंबहुना इतिहास लिहितानापासून सुरुवातीपासून करण्यात आलेला आहे. अर्थातच त्यामागे कुठेतरी एक मनुवादी भूमिका ही वारंवार स्पष्ट झालेली आहे. कारण मराठा हा इतिहास घडवणारा होता, हा इतिहास लिहिणारा नव्हता, हा मराठ्यांचा दोष आहे. खरं तर मराठ्यांनी वेगवेगळा इतिहास घडवला, परंतु ते लिहिताना त्यावरती लक्ष दिलं नाही, हा खरा मराठ्यांचा दोष आहे की काय असं आता वाटायला लागलंय. कारण मराठा समाजाचा राष्ट्रहितवाद हा राष्ट्रहितवाद नसून हिंदुत्ववाद आहे हे वारंवार दाखवण्याचा, दिखावा करण्याचा प्रयत्न इतिहासापासून आजपर्यंत वारंवार होत आला आणि त्यातलाच एक अध्याय आता देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा जोडण्याचा प्रयत्न करताना दिसतात. शासकांच्या विरुद्ध लढलेला मराठा असेल किंवा त्यानंतर पानिपतात लढलेला मराठा असेल. आता पानिपताचं युद्ध मराठ्यांनी केलेलं होतं, परंतु कशासाठी केलेलं होतं? कुणी या महाराष्ट्रावरती आक्रमण करायला त्यावेळेस आलेला नव्हतं. अब्दाली हा महाराष्ट्रापर्यंत पोहोचणारही नव्हता. अब्दाली लुटणार होता दिल्लीला आणि दिल्लीचा शासक होता मुस्लिम. मग या मुस्लिम शासकाला वाचवण्यासाठी शेकडो मैल दूर मराठा का गेला होता? तर त्या आपल्या मातृभूमीची इंचभर जागा ही इतरांना लुटू देणार नाही या भावनेतून मराठा गेलेला होता. यामध्ये हिंदुत्ववाद नव्हता तर राष्ट्रहितवाद बसलेला होता. परंतु आपण अब्दालीच्या विरुद्ध मराठा लढला म्हणजे हिंदू मुस्लिम हे युद्ध झालं असं दाखवण्यात येत जरी असलं तरी ते मुळात तसं नव्हतं. कारण इस्लाम शासक दिल्लीमध्ये बसलेला आहे, त्याच्या संरक्षणाची जबाबदारी मराठ्यांनी घेतलेली आहे आणि त्याचं राज्य वाचावं म्हणून यांनी आपला जीव डावावरती लावला आणि मराठ्यांची एक पूर्ण पिढी त्या पानिपताच्या युद्धामध्ये ही गेलेली होती. मराठ्यांचे सत्तर टक्के योद्धा त्या एका युद्धामध्ये मराठ्यांनी गमावलेले होते, परंतु तो हिंदुत्ववाद नसून राष्ट्रहितवाद होता, तो मातृभूमीसाठी लढलेला लढा होता. मराठ्यांची तिथे हार झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये इंग्रजांचा या भारतामध्ये प्रभाव वाढत गेला आणि इंग्रजांनी तब्बल तीन वेळा मराठ्यांसोबत युद्ध केलं आणि तीनही वेळा इंग्रजांना नेस्तनाबूत करण्याचं काम मराठ्यांनी केलं. कारण त्यावेळेला काही ख्रिश्चनांविरुद्धचा हिंदुत्ववाद इथे अस्तित्वात नव्हता, तर तो होता राष्ट्रहितवाद.
परंतु नंतरच्या काळामध्ये पेशव्यांमध्ये वाद झाले आणि रघुनाथ पेशवा आणि त्याचा मुलगा दुसरा बाजीराव यांनी गद्दारी करत इंग्रजांना मराठ्यांच्या साम्राज्यामध्ये एंट्री दिली आणि तेव्हा इंग्रजांना मराठ्यांना हरवण्याची संधी मिळाली. कित्येक लोकांना हा इतिहास माहिती नाहीये की या इंग्रजांना पाणी पाजणारा फक्त मराठा या भारतामध्ये होता. इंग्रजांनी तब्बल तीन वेळा मराठ्यांचं साम्राज्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु तीनही वेळा इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा हा मराठा होता. परंतु मराठ्यांमध्ये निर्माण झालेली दुफळी, रघुनाथ पेशवेचं आणि दुसऱ्या बाजीरावची महत्वाकांक्षा आणि पेशवेपद मिळवण्यासाठीची धडपड यातून इंग्रजांना मराठा साम्राज्यामध्ये एंट्री मिळाली आणि त्याचा फायदा घेत इंग्रजांनी मराठ्यांना संपवलं. एकूणच काय, पूर्ण देश पारतंत्र्यात त्या युद्धामुळे गेलेला होता. म्हणजे मराठ्यांचा त्यावेळेस हिंदुत्ववाद होता का? तर मुळीच नाही. त्यावेळेस धर्मसंकटात होता का? तर मुळीच नाही. त्यावेळेस मातृभूमी संकटामध्ये होती. महात्मा गांधींनी देश वाचवण्याचा प्रयत्न केला तर तो त्यांचा हिंदुत्ववाद होता का राष्ट्रवाद होता? तर तो राष्ट्रवाद होता. मग मराठ्यांनी देशाला वाचवण्याचा प्रयत्न केला तर तो हिंदुत्ववाद ठरत नाही, तो राष्ट्रवाद ठरतो. ज्या ज्या वेळेला देशाच्या विरुद्ध इतर धर्मीय काहीतरी करतात त्यावेळेला मराठा हिंदू म्हणून त्यांच्या समोर उभा ठाकतो, त्यावेळेला तो हिंदुत्ववाद प्लस राष्ट्रहितवाद असतो, तो फक्त हिंदुत्ववाद नाही. त्यानंतरच्या काळामध्ये ब्राह्मणेतर चळवळ सुरू झाली. या ब्राह्मणेतर चळवळीमध्ये समाज सुधारणा झाली, समाजामध्ये वेगवेगळ्या विचारांची पेरणी झाली आणि त्यावेळेला मराठा समाज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या पाठीशी उभा राहिला, महात्मा फुलेंच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यावेळेला जे काही वर्तमानपत्र राजर्षी शाहू महाराजांच्या आशीर्वादांनी चालत होती ते बहुतांश मराठा समाजातून होते. म्हणजे समाज सुधारणा करण्यासाठी समोर आलेला मराठा हा हिंदुत्ववाद म्हणून समोर आलेला नव्हता, तर हिंदू धर्मातल्या त्रुटींना दूर करून राष्ट्रहित जपणारा मराठा समाज होता. मग इंग्रजांविरुद्धच्या चळवळी स्ट्रॉंग करणे आणि हिंदू धर्मातील जाती, रूढी, परंपरा याच्या त्या त्रुटी दूर करणे हे मराठा समाजाने त्या काळात काम केलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान निर्मिती करत होते त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहणारा सुद्धा मराठा समाज होता. मग त्यावेळेस मराठा समाज हा हिंदुत्ववादी होता का राष्ट्रहितवादी होता हा मूळ प्रश्न आहे.
बाबासाहेबांचं संविधान हे धर्मनिरपेक्ष संविधान होतं आणि मग त्याच्या निर्मितीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहणारा मराठा समाज हा हिंदुत्ववादी कसा असेल? नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र एकीकरण समिती झाली, मग महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये मराठा समाज होता. मग त्यावेळेला तर तो एक राज्य मराठी भाषिक हे वाचवण्यासाठी लढणारा मराठा समाज होता, म्हणजे आपली भाषिक अस्मिता जपणारा मराठा होता. त्याला हिंदुत्ववाद म्हणता येईल का? तर मुळीच नाही. नंतरच्या काळामध्ये मराठा समाज हा समाजवादी झाला, कम्युनिस्टांसोबत गेला आणि त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा एकोणीसशे नव्वदमध्ये काँग्रेसनी मुस्लिमांचं अति जास्त लांगुल चालन सुरू केलं, ब्याण्णवमध्ये बाबरी मशीद पाडण्यात आली आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे आणि मुंबईमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाच्या विरोधात बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे मराठा समाज बाळासाहेबांच्या हिंदुत्वाला जोडला गेला. खरं तर त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाची पार्श्वभूमी या गोष्टीला होती. देशामध्ये बॉम्बस्फोट करून निरपराध लोकांना मारणं हा देशद्रोह होता, राष्ट्रद्रोह होता आणि त्याच्या समोर खमकी भूमिका घेणारे बाळासाहेब ठाकरे जरी हिंदुत्ववादी दिसत असले तरी त्यांना साथ देणारा मराठा हा त्या राष्ट्रद्रोहांविरुद्ध उभा राहिलेला, देशद्रोहांविरुद्ध उभा राहिलेला मराठा समाज होता, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मराठ्यांनी वारंवार झालेल्या स्थित्यंतरांमध्ये प्रत्येक वेळी स्वतःचा राष्ट्रहितवाद जास्त जोपासलाय हिंदुत्ववाद जोपासण्यापेक्षा. जर हिंदुत्ववाद हा राष्ट्रहितासाठी जर असेल तर तो हिंदुत्ववाद मराठे स्वीकारतात. जर हिंदुत्ववाद राष्ट्रहिताच्या विरोधात जर जाणारा असेल तर मराठे त्याला तोंडावरती आपटवतात. हे मराठा समाजाने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. जर तुम्ही हिंदुत्ववादाच्या नावाखाली हुकुमशाही आणणार असाल, जर तुम्ही हिंदुत्ववादाच्या नावाखाली शेतकऱ्यांची आंदोलनं चिरडणार असाल, जर तुम्ही हिंदुत्ववादाच्या नावाखाली धर्मनिरपेक्ष मुस्लिमांना जर टार्गेट करणार असाल तर मराठा हिंदुत्ववादी तुम्ही म्हणता तसा राहू शकत नाही, हे मराठ्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. राष्ट्रहित जोपासण्यासाठी मराठा मुस्लिमांसोबत, दलितांसोबत, ओबीसींसोबत एक गठ्ठा होऊ शकतो, परंतु तो राष्ट्रहित जोपण्यास हित जपण्यासाठी, कुठला हिंदुत्ववाद जपण्यासाठी एकत्र येऊ शकत नाही. आणि जर तुमचा राष्ट्रहितवाद आणि हिंदुत्ववाद जर एक असेल तर शंभर टक्के मराठा हिंदुत्ववादीच आहे, कारण मराठा समाज हा वारकरी समाज आहे, मराठा समाज हा आध्यात्मिक समाज आहे, मराठा समाज देवाला मानणारा आणि देवाला जपणारा समाज आहे आणि त्यामुळे मराठा हिंदुत्ववादी आहे. परंतु हा हिंदुत्ववाद जर राष्ट्रहिताच्या विरोधात जर गेला तर मात्र मराठा पुरोगामी होतो आणि त्यावेळेस महाराष्ट्र देशाची दिशा आणि दशा बदलवू शकतो, हे महाराष्ट्राने वारंवार दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समाजसुधारक झाले, महाराष्ट्र ही संतांची भूमी झाली, कारण या सगळ्यांनी खोटा हिंदुत्ववाद हा फाडला, तो पुसला आणि नव्याने हिंदुत्ववाद हा लिहिण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जर म्हणत असतील की मराठा हा हिंदुत्ववादी आहे, तर होय, मराठा हिंदुत्ववादी आहे, परंतु तो तोपर्यंतच हिंदुत्ववादी आहे जोपर्यंत हिंदुत्ववाद हे राष्ट्रहित जोपासणारं आहे, जोपर्यंत हिंदुत्ववाद देशाचं संविधान टिकवणारं हिंदुत्ववाद आहे, जोपर्यंत हिंदुत्ववाद हे गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, दलितांचं, पिछाडलेल्या समाजाचं, आदिवासींचं हिंदुत्ववाद आहे, तोपर्यंत मराठा हिंदुत्ववादी आहे, शंभर टक्के आहे. फडणवीसांना तरी ऐंशीच टक्के वाटतं. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.